नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज SS agro एजन्सीचा म्हणजे डॉक्टर सुरेश शेळके यांनी सुरू केलेल्या एजन्सीचा 25वा रौप्य महोत्सव होता आणि त्यानिमित्त सर्व शेतकरी सन्मान सोहळा इथे आयोजित झाला आणि या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित प्रमुख अतिथी पर्यावरण तज्ज्ञ आणि भूगर्भशास्त्रज्ञ सन्माननीय नंदन मुणगेकर सर इथे आवर्जून उपस्थित होते. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. म्हणजे सर्व शेतकऱ्यांची व्यथा असते की पावसाचं पाणी पडत नाही आणि पडलेलं पाणी कसं साठवावं, पावसाच्यामुळे शेती पिकत नाही, अशी असंख्य कारणं असतात. तर आपण जाणून घेऊयात, कारण भूगर्भ शास्त्रज्ञ आपल्यासोबत आहेत, पर्यावरण तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर, Barshi Today खूप खूप स्वागत आहे सर.
धन्यवाद. धन्यवाद.
कशी काय वाटचाल झाली, म्हणजे भूगर्भ शास्त्रज्ञ नंतर पर्यावरण तज्ज्ञ असं व्हावं असं काही इच्छा होती लहानपणापासूनच या मार्गाकडे, या क्षेत्राकडे?
नाही, मी वास्तुशास्त्रज्ञ म्हणून माझी प्रॅक्टिस चालू केली आणि ते करताना त्याच्या वाटचालीमध्ये अनेक कोर्ट केसेस, अनेक भांडणं ही आली आणि ते शोधता शोधता त्याच्या जे पर्याय शोधता शोधता पर्यावरण शिकायलाच पाहिजे, हा आपल्या शिक्षणाचाच एक भाग आहे किंवा पर्यावरणाशिवाय आपण जगू शकत नाही हे ज्यावेळी कळलं, मग त्यामुळे पर्यावरण या शास्त्राकडे वळलो आणि त्याच्यानंतर पर्यावरणशास्त्र, मग पर्यावरणशास्त्र नुसतंच कसं तर भूगर्भशास्त्रज्ञ पण पाहिजे, मग जमिनीच्या आत काय आहे तर भूगर्भशास्त्रज्ञ, असे एक एक मला कामासाठी लागण्यासाठी मी शोधत गेलो आणि त्यामुळे मग हेही नाही, ह्याच्या पुढे मी एक डाउजर आहे. म्हणजे ज्यावेळी आपले इंजिनिअरिंग शास्त्र फेल होतात त्यावेळी त्या तिसऱ्या शास्त्राचा मी उपयोग करू लागलो की ज्या योगे मला काही प्रॉब्लेम सोडता येतील, सोडवता येतील, स्पेशली पाण्यासाठी. हा मी पाण्यासाठी संघर्ष केला आणि मग त्याच्यासाठी पुढे कार्य चालू केलं.
जेव्हा मी मगाशी बायोडाटा वाचला तेव्हा असं सरांनी सांगितलं होतं की तुम्ही वास्तू जितक्या सुंदर बांधलेल्या आहेत त्याचप्रमाणे पाण्याचं सिंचन कसं करावं, पाणी साठा कसा करावा हेही छान सांगितलेलं आहे. काय सांगाल सर, म्हणजे वास्तुशास्त्रज्ञ पण आहात आपण, तर वास्तूचा आणि या सगळ्या गोष्टींचा संदर्भ असतो का?
हो, असतो. कारण दोन गोष्टी आहेत. एक तर तो निसर्ग आपल्याला देतो ना, तो मी श्रीमंत आहे, तुम्ही गरीब आहे, की तुम्ही ह्या जातीचे आहे असं म्हणून देत नाही. तो सगळ्यांना सगळे थेंब सारखेच टाकतो ना. म्हणजे देणारे जे हात हजार आहेत, माझी जोडी आहे ना, जोडी ती दुबळी आहे. मी पाऊस नाही, अहो पाऊस, मी इथे आलो बार्शीला तरी त्या दुष्काळ प्रवण प्रदेश म्हणत होते. मी या चार वर्षात एवढा पाऊस बघितला की मला विश्वासच बसेना हा पण हे पाणी पडल्यानंतर ते वाहून जातं. आता क्रिकेटमध्ये तुम्ही फलंदाजी करताय, तुम्ही दिलेला कॅच मी सोडला तर तुम्ही सेंचुरी मारणार ना हो.
अगदी.
मग आता हा पडलेला पाऊस जर का मी साठवला नाही तर मी निसर्गाला का दोष देऊ?
हं.
तेव्हा मी हे पाणी आहे ना ते संकलन, वर्षा जलसंकलन, ते पाणी मी माझ्या शेतात अडवतो आणि ते शेतात अडवून मग ठेवायचं कुठे?
हं. हं, हं.
तर एवढं हे पाण्याचा साठा मी काय टाकी बांधून ठेवू शकत नाही.
हं.
तर मी त्या जमिनीमध्ये, त्या जमिनीच्या गर्भात कुठे मला जागा आहे की मी ठेवू शकतो ती शोधून काढतो.
बरं, बरं.
जसं तुम्हाला एक उदाहरण सांगतो, डॉक्टर ज्यावेळी इंजेक्शन देतो ना तुम्हाला, त्यावेळी तो मसलमध्ये इंजेक्शन देतो, त्यामुळे ते कार्य करतो.
हं. हं. हं.
जर का ते शिरेमध्ये दिलं ना तर मनुष्य पटकन मरू शकेल.
बरोबर.
ते कुठे इंजेक्शन द्यायचं, कुठे पाणी मुरवायचं, हे तंत्र आहे.
बरोबर. अगदी.
आणि गंमत सांगतो, हे तंत्र काय आम्ही आर्किटेक्ट, इंजिनियर, पर्यावरण तज्ञांनी शोधलंय?
हं, हं, हं.
अजिबात नाही. अहो तुम्ही शिवाजीचे किल्ले बघा, शिवाजी महाराजांचे किल्ले, सगळ्या किल्ल्यावरती वर्षा जलसंधारण आणि सगळं केलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
दादोजी कोंडदेव त्यांचे गुरु होते, ते त्याच्यामध्ये माहीर होते. म्हणजे त्यांच्याकडे काही नसताना ते करत होते.
हं.
मग हुशार कोण, ते की आम्ही?
हं.
ते.
बरोबर.
त्यांच्याकडनं मी शिकलो की हे वर्षा जलसंकलन असं असतं.
हं.
प्राण्यांकडनं शिकलो का? हो, प्राणी. मला सगळ्यात शिकवणारा प्राणी म्हणजे मुंगी, सगळ्यात छोटा.
हं, हं.
तुम्हाला गमत सांगतो, मी कुठेही जा जगभरात, तुम्हाला जंगलामध्ये वारूळ दिसतात.
हं. हो.
जिथे वारूळ आहे ना तिथे तुम्ही खोदा, तुम्हाला पाणी मिळेल.
अरे बापरे!
9 हातावरती पाणी मिळेल, कुठेही शोधा.
बापरे!
आता हे जर का ही मुलाखत माझी कुठे ऐकली आणि त्यांनी वारुळाच्या तिथे खोदलं, त्याला पाणी मिळालं तर मला आनंद होईल,
हं. हं. अगदी.
बरोबर. असं मी एक पुस्तक लिहितो आता, नावात काय, म्हणजे मी तुम्हाला सांगतो आता हा विषय आहे म्हणून, औदुंबराच्या झाडाच्या उत्तरेला 9 हातावरती 9 हात खोदा, तुम्हाला पाणी मिळतं.
हं. हं. अरे वाह!
कुठेही जा जगभर औदुंबर हे दत्ताचं स्थान आहे, पण त्याचबरोबर ते पाणी दर्शक सुद्धा आहे.
हो. बरं.
औदुंबराच्या बाजू बरोबर तुम्ही जांभळाचं झाड बघा, जांभळाचं झाड सुद्धा खूप असतात.
हं, हं. हो.
अशी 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 उदाहरणं आहेत. 3 नारळाची झाडं त्रिकोणी आकारात असतील तर त्याच्यामध्ये आपोआप पाणी असतं.
हं. बापरे!
असे आडाखे आपल्या निसर्गाने बांधलेले, फक्त आम्ही विसरलो.
हं.
आता मुंबईसारख्या ठिकाणी मी एखाद्या मुलाला विचारलं पाणी कुठं मिळतं राजा, तो सांगतो नळाला.
पावसाचं आणि पावसाचं.
हा, म्हणजे त्याला पाणी कुठून ते कळत नसतं.
<chuckles> माहिती नाही.
पण हे आडाखे, हे निसर्गाने शिकवलेल्या गोष्टी आपल्याला कळल्या तर आपण पाण्याशिवाय तहानलेले राहणारच नाही.
बरोबर आहे. म्हणजे शेतात जी बोर पाडली जाते असं म्हणलं जातं, म्हणजे आम्ही पण असं ऐकलेलं आहे की पायाळू माणसाला पाण्याचं कळतं.
हा,
ह्याच्याशी काही अर्थ आहे का खरा?
असावा, कारण बरेचसे पायाळू लोक हे करतात. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एखादा नारळ घ्या आणि तुमच्या हाताच्या पहिल्या 2 पेरावरती शेंडी बाहेरच्या बाजू ठेवा.
हं. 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 हं.
कोणीही कोणीही मी आज इन्स्ट्रुमेंट्स नाही आणली तर डेमॉन्स्ट्रेशनच करून दाखवलं असतं आणि मी परत येऊन दाखवेन तुम्हाला ज्यावेळी इथे कामासाठी दिलं.
नक्की. नक्की.
आणि तो नारळ ना आपोआप ज्यावेळी तुम्ही हातावर जाता, पाण्याला पाणी खेचतं आणि तो नारळ ठाकन उभा होतो.
अरे बापरे!
तुमच्या तळहातावरती तो उभा राहतो. जरा थोडा पायाला मुंग्या येतात, पण नारळ नारळ जिथे उभा राहतो तिथे पाणी असतं.
बापरे! बर.
असे अनेक आता अनेक गावामध्ये बघा हे असतात, आपले पुजारी असतात, ते पाणी दाखवतात, ह्याच्या नारळाने दाखवतात, सुपारीने दाखवतात, अंड्याने दाखवतात. हे सगळे असेच प्रकार आहेत.
साधारण पाणी साठवण्याचे कोणते कोणते आपण योजना शेतामध्ये करू शकतो? म्हणजे आता जर शेतकरी रडतोय, आत्महत्या करतोय, पाऊस येत नाहीये याचंच रडगाणं गातोय आणि आता तुम्ही जसं सांगितलं की काही झाडांच्या खाली पाणी सापडू शकतो, तर अशा काही पाणी साठवण्याच्या गोष्टी करू शकतो का आपण?
हो. हो हो हो. आता बघा, डोंगर असेल डोंगर, तुम्हाला एक श्लोक सांगतो मी.
हं. हं.
मी संस्कृत छान बोलतो, मी तो वाचतो. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णू पत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श स्वमे.
हं.
याचा अर्थ काय?
हं.
समुद्रवसने देवी, समुद्र कोणी नेसलाय? पृथ्वी आईने.
बरोबर. हो, हो.
आपली माता धरित्री, 72% पृथ्वी पाण्याने वेढलेली आहे, बरोबर?
अगदी. हो, हो.
ते साडी, तिची साडी ही पाण्याची आहे. समुद्र म्हणजे पाणी, वसन म्हणजे कपडा, समुद्रवसने देवी म्हणजे पाण्यारूपी वस्त्र नेसलेल्या
हं. हं.
आई, पृथ्वी आई.
हं. हं.
हा, पर्वत स्तन म्हणले, तिला पर्वतरूपी स्तन लाभलेले आहेत.
हं.
आई मुलाला दूध पाजते आणि मोठं करते, आपण सगळेच मोठे झालो तसे.
हो. बरोबर.
तशी ही आई, तिचे स्तन म्हणजे पर्वत.
हं.
आता पर्वत काय जिओलॉजिकली, मी आर्किटेक्ट, मी काय सांगतो, पर्वत म्हणजे ढग आहे ना, ढग तो पाण्याने लादलेला असतो, तो जातो, ढग त्याला डोंगर अडवतो आणि तो डोंगरावरती पाणी टाकतो, बरोबर आहे?
हं. हं.
तो पाणी टाकला तर तो काय करतो, तो साठवून ठेवतो आणि ते हळूहळू पहिल्यांदा थोडेसे झरे, मग नाला, मग नदी आणि अशा स्वरूपात जातो.
हं.
आपण त्याला पुढे बांध घालतो, त्याला धरण म्हणतात आणि ते पाणी साठवलं जातं.
हं. हं. बरोबर. हं.
हे सगळे जे डोंगर आहेत ना, त्याला स्तनाची उपमा दिलेली आहे, आईच्या स्तनाची.
हं, हं, हं. हं.
किती सुंदर आहे शास्त्र.
हं.
आम्ही आमचं शास्त्र अशा प्रकारे बोलतो, बरोबर?
हं.
तर ह्याप्रमाणे हे जे पाणी अडवलेलं आहे ते आपल्याला पृथ्वी आई देत असते
बरोबर. बरोबर.
आणि हे आमच्या संस्कृतीत लिहिलेलं आहे.
हो, अगदी.
हे जर का आपली संस्कृती, आज आम्ही इंग्लिश मीडियममध्ये जातो, हा येरे येरे पावसा नाही म्हणत, rain rain go Away.
हं, हं. <chuckles> Rain rain go away.
अरे हे काय, आमची संस्कृती आम्ही शिकलो पाहिजे, आम्ही विसरलोय, ती आमची संस्कृती आम्ही शोधलं पाहिजे.
ये रे ये रे पाऊस. बरोबर.
शिवाजी महाराज काय करत होते, त्यांनी नुसती तलवारीने जग नाही जिंकलं, त्यांनी त्यांच्या व्यवहार चातुर्याने, त्यांच्या संभाषणाने, त्यांचा विश्वास टाकण्याच्या कृतीने, जसे आमचे शेळके साहेब सगळ्यांवरती विश्वास टाकतात तसं ह्या माणसाने ते केलंय.
हं.
तसं असं अशा रीतीने आपलं पुढे आलं पाहिजे.
बरोबर बरोबर. जर बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपल्याला संपर्क साधायचा असेल तर साधारण सर कसं आपल्याला संपर्क साधता येईल? आपला नंबर सांगावा.
नंबर तर 100%, पण माझा पहिला संकल्प म्हणजे आमचे शेळके साहेब, SS agro.
SS agro.
SS agro, मी त्यांच्यातलाच आहे, त्यामुळे मी इथे येतो. आता मला वाटतं मी मरेपर्यंत या तुमच्या बार्शीशी संपर्कात राहणार आहे. माझं पहिलं वास्तू इथे होते आहे, ती होते हॉस्पिटलची. त्याच्यानंतर मी आता सांगितलं मेडिकल कॉलेज पण आम्ही करणार आहोत, नर्सिंग कॉलेज करणार आहोत. त्यामुळे मी मरेपर्यंत इथे येणार आहे.
बार्शीत.
बार्शीत ज्या ज्यावेळी येईन त्यावेळी तुम्ही सांगा आणि तुम्हाला काही सांगतील आणि मी तुम्हाला होईल ती मदत देईन. आजपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांना मी इथे मदत केली त्यांच्याकडनं भरपूर पाणी, मी मदत नाही केली, निसर्गाने केली.
निसर्गाने.
आणि मला इथे जे मी काम करतोय ना, कार्य करतोय ना, ते मी लिहून ठेवणार आहे, त्याची छायाचित्र म्हणजे ड्रॉइंग्स ठेवणार आहेत आणि ही सगळ्या शाळेला नेऊन दाखवणार आहे की केल्याने होत आहे, आधी केलीची पाहिजे. केलेलं माणसाचा डोळ्यांवरती विश्वास असतो, हे केल्याने फायदा होतोय, ते केलेलं दाखवतोय मी, ते तुम्ही बघा, विश्वास ठेवा आणि मग तुमच्याकडे कॉपी करा.
बरोबर, अगदी.
तरच हे आहे. त्यामुळे हे तुम्ही बघा. आणि सगळेजण इथून शहरात धावतात नाही. महात्मा गांधी सांगितलं होतं की पहिल्यांदा खेडी सुधारा.
बरोबर.
हे सुद्धा छोटं गाव आहे, हे सुधारा. तुम्हाला गाव नाही, मला मुंबईवर इथे यावं असं वाटतंय हो.
हो.
हे झालं पाहिजे. जर का हे सुजलाम सुफलाम झालं ना तरच आपण पुढे जाऊ.
अगदी बरोबर.
त्यामुळे पहिल्यांदा हे चांगलं माझं स्थिरस्थावर झालं पाहिजे. इथली मुलं शिकली पाहिजे. इथली मुलं काय करणार, नाही नाही मी मुंबईला शिकायला जातो, फॉरेनला जातो. अरे कशाला, बार्शीला मेडिकल कॉलेज देतो की तुला, शिक ना. इथे गोष्टी आणल्या पाहिजे. ते महात्मा गांधींनी सांगितलं, पण काळाच्या ओघात आमचा राजकारणी ते विसरले. त्यामुळे ह्या मूलभूत सुविधा, चांगलं हॉस्पिटल, चांगला रोजगार, चांगलं शिक्षण, ह्या तीन गोष्टी दिल्या ना तर आमच्या आपल्या गावातली माणसं शहरात जाणार नाही.
सगळी पिढी भावी.
आणि शहरावर सुद्धा जो आता मुंबईला काय झालंय, 2 कोटी लोक जात आहेत.
हो हो
किती रेल्वे काढा, मेट्रो काढा, पण गर्दी ती आहेच पाचवीला पोहोचलेली.
बरोबर.
त्यामुळे इथे लोकांना दिलं पाहिजे आणि तेच आहे. आणि आज ते प्रवास सुरू झालेला आहे. काही वर्षांनी मुंबई सुद्धा बुडणार आहे.
हो, नक्कीच.
त्यामुळे आम्हाला बार्शीतच यावं लागेल.
यावं लागेल.
आम्हाला घेणार ना तुम्ही बार्शीत?
<laughs> नक्की नक्की.
<laughs> सांगा तुम्ही.
तुमचं ऑलवेज स्वागत आहे सर. अगदी अगदी छान वाटलं सर चर्चा करून, खूप मस्त वाटलं. आणि घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे, जसं तुम्ही भूमातेचं सांगितलं तसं त्या भूमातेला वंदन करून खूप छान सर.
नक्कीच नक्कीच.